सर्जा, अय सर्जा, सर्जा इकडे बघ इकडं. हो सर्जा आणि हे बाजा. अभिजित भाई यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्यांच्या दावणीचा बाजा. हो ही सर्जा कसं दिसतंय हत्यार, देखणं रुपडं आहे का नाही देखणं.
इथं विचार.
रणजीत निंबाळकर सरांचं काळीज सर्जा सुंदर. आज सर राहिले नाहीत पण सरांची आठवण सर्जा. अभिजित भाई यांचा बाजा आणि सर्जा.
नाही का?
घोटचा सर्जा.